पंढरपूर तालुका पोलिसांकडून विशेष मोहीम राबवून पुण्यातील व बेवारस अशा एकूण बेचाळीस मोटरसायकलींची मूळ मालकांना ताब्यामध्ये देऊन निर्गती. पंढरपूर तालुका पोलिसांनी मागील एक महिन्यापासून पंढरपूर तालुका पोलीस ठाणे इथं जप्त असलेले पुण्यातील व बेवारस मोटरसायकल मालकांचा शोध घेऊन सोलापूर जिल्ह्यातील व सोलापूर जिल्ह्याच्या बाहेरील असलेल्या मोटरसायकल मालकांना पंढरपूर तालुका पोलीस ठाणे इथं बोलावून एकूण बेचाळीस मोटरसायकलींसंबंधी संबंधित मोटरसायकल मालकाच्या ताब्यामध्ये सुपूर्त नामवर बॉन्ड घेऊन देण्यात आल्या. सदरच्या मोटरसायकली मागील अनेक वर्षापासून तालुका पोलीस स्टेशन येथे पडून होत्या. याबाबत पाठपुरावा करून संबंधित मोटरसायकल मालकाचा सोलापूर जिल्ह्यात व जिल्ह्याबाहेर आर टी ओ कार्यालयाकडून शोध घेऊन सविस्तर माहिती तयार करून एकूण बेचाळीस मोटरसायकली संबंधित मोटरसायकल मालकाच्या ताब्यात सुपूर्द नावे देण्यात आल्या. सदरची विशेष मोहीम माननीय पोलीस अधीक्षक श्री अतुल कुलकर्णी साहेब, माननीय अप्पर पोलीस अधीक्षक श्री प्रीतम यावलकर साहेब, माननीय उपविभागीय पोलीस अधिकारी श्री अर्जुन भोसले साहेब यांच्या मार्गदर्शनाखाली पंढरपूर तालुका पोलीस स्टेशन वरिष्ठ पोलीस निरीक्षक T Y Mujawar, A S I Manre madam, Swapnil Waddekar, police constable Vijaykumar Awati, police constable Khedkar, police constable Nadab, police constable Chate यांच्या पथकाने केले.